मासे खाणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही माशाचे डोके खाण्याचे फायदे ऐकल्यानंतर तुम्ही चकित व्हाल. मासे खाणे म्हणजे बऱ्याच लोकांना आवडते, तर बरेच लोक त्यांच्या छंदासाठी मासे खातात, तर काही लोक त्यांच्या शरीराला निरोगी बनवण्यासाठी मासे खातात. मासे खाण्याच्या फायद्याबद्दल तुम्हाला माहिती असेल. आपल्या देशात बहुसंख्य लोक मांसाहारी सेवन क करतात. शिवाय त्यातील बरेच लोक माशाचा आहारात समावेश करतात. काही लोक तर फक्त माशाचं डोकं अगदी आवडीने खातात. पण या माशांच्या डोक्यात आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचे घटक आहेत ते तुम्हाला माहीत आहे का? नाही? मग जाणून घ्या पुढे. नंबर एक, जेव्हा तुम्हाला विसरण्यासारखा आजार जडावतो, म्हणजे तुम्ही काही वेळापूर्वी केली गोष्ट तुमच्या लक्षात येत नाही, तुम्ही विसरून जाता, अशा वेळी माशाचे डोके खाल्ल्याने लाभ मिळतो. माशाच्या डोक्यात ओमेगा थ्री सारखे घटक आढळतात, त्यामुळे तुमची स्मरणशक्ती वाढते. त्यासाठी आठवड्यातून तीन वेळा तुम्ही माशाचे डोके खाणे अतिशय लाभदायक असते. नंबर दोन, माशाच्या डोक्याचे सेवन तुम्ही तुमच्या आहारात केले तर तुम्ही तुमच्या डोळ्यासंबंधी तक्रारी दूर होतात. नजर कमी झाली असेल किंवा रातांधळेपणा आला असेल तर या लोकांनी माशाचे डोके खाणे गरजेचे आहे, त्यामुळे नजर तेज होते. नंबर तीन, शरीरात माशाच्या डोक्यात असे गुणधर्म असतात की जे आपल्या शरीरातील कोणत्याही प्रकारची घाण, दगड विरघळण्याचे काम करते. त्यामुळे शरीरात कोणत्याही प्रकारचे खडे असतील तर डॉक्टर पेशंटला माशाचे डोके खाण्याचा सल्ला देतात. नंबर चार, जे लोक माशाचे डोके खातात त्यांच्या केसाबाबत असणाऱ्या समस्या दूर होतात, केस मजबूत होतात. लकवा मारणे यावरही माशाचे डोके खाणे हे उत्तम औषध आहे. ज्या लोकांना केसाच्या समस्या असतात, म्हणजेच केस गळणे किंवा केस कमजोर होणे, त्या लोकांसाठी माशाचे डोके खाणे अत्यंत फायदेशीर होऊ शकते. कमजोर केस किंवा केस गळणे ही समस्या असलेल्या लोकांनी माशाचे डोके खाल्ले पाहिजे, कारण माशाच्या डोक्यामध्ये असलेल्या गुणधर्मामुळे केस मजबूत होतात. मित्रांनो, माशाचे डोके खाण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या मराठी हेल्थ फॅक्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.